माझ्यावर राजकीय द्वेषातून चारशे वीसचा व आणखी एक असे दोन खोटे गुन्हे दाखल करण्यात आले व माझी राजकीय कारकिर्द संपवण्याच्या हेतूने व समाजात बदनामी करण्याच्या उद्देशाने शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी काही राजकीय विरोधक यांच्या सांगण्यानुसार त्यांच्याशी संगमत करून कोणताही संबंध नसताना देखील चारशे वीस चा गुन्हा दाखल करून घेतल्याचा आरोप शेवगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या विद्या गाडेकर यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटले आहे यावेळी विद्या भाऊसाहेब गाडेकर यांनी विविध पुरावे पत्रकार परिषदेत दाखवत राजकीय द्वेषापोटी आपल्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचे काम सुरू असल्याचं सांगितलं याबाबत नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महासंचालक जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले असून मला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी सामाजिक कार्यकर्ते त्या विद्या गाडेकर यांनी केली आहे दोन खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे पहिला गुन्हा अतुल अटळ अटकळे नामक एक मुंबईचा एक व्यक्ती आहे त्याने माझ्यावरती माझा कसलाही संबंध नसताना आणि त्याच्या अकाउंटवरती माझ्या पतीच्या अकाऊंटवरतून दोन लाख रुपये त्यांचे माझ्या पतीच्या वरती आले आणि माझ्या त्यांच्या अकाउंटवरून चार लाख रुपये त्याच्या अकाउंटवर गेलेले आहेत तर पुढचे ट्रान्झॅक्शन पोलीस डिपार्टमेंटला न दाखवता त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले त्यात माझा राजकीय पक्षपद आणि माझा फोटो इमेज सकट समाजात पसरवला गेला आणि माझी बदनामी करण्यात आली कोर्टात मी त्या संदर्भात गेले तर कोर्टामध्ये माझे पुरावे कोर्टाने पाहून मला तत्काळ बेल त्यांनी मंजूर केला आणि याच्यामध्ये मला न्याय भेटेल ही माझी अपेक्षा शंभर टक्के आहे कारण याच्यात माझ्याकडे सगळे पुरावे आहेत त्याचनंतर दुसरा गुन्हा माझ्यावरती पुन्हा शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये एक दाखल करण्यात आला त्या गुन्ह्यातही जी व्यक्ती आहे ती व्यक्ती व्यसन करणारी आहे दारुडी आहे आणि जवळजवळ अकरा वर्षापूर्वीची घटना काहीतरी त्यांनी खोटी रचून एक चित्र निर्माण करून त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचे पुरावे नाहीत पैशाचे ट्रान्झॅक्शन नाही ना माझा काही संबंध आहे अशा पद्धतीने खोटा काहीतरी दाखवून चित्र निर्माण करून माझ्यावरती गुन्हा दाखल केला त्याच्यातही के माझ्याकडे ले लेखी पुरावे सर्व आहे ती व्यक्ती दारू पिऊन वारंवार काहीही बडबड करायची त्याच्यामुळे दोन हजार सोळालाही त्या व्यक्तीने लिहून दिलेलं आहे की आमच्या फॅमिलीचा गाडेकर फॅमिलीचा आणि आमचा या गोष्टीचा काही संबंध नाही हे रीतसर त्यांनी आम्हाला दोन हजार एकोणीसला लिहून दिलेलं आहे आणि हे पोलीस डिपार्टमेंटनं न पाहता माझ्यावरती डायरेक्ट गुन्हे दाखल केले आणि सर्वात महत्त्वाचं आर्थिक जेव्हा विषय येतो गुन्ह्यांचा त्यावेळेस पोलीस प्रशासनाला त्या गोष्टीची चौकशी माझ्याकडे करायला पाहिजे होती मला बोलून घ्यायला पाहिजे होतं माझे माझ्याकडे जे काही पुरावे आहेत ते पोलीस प्रशासनाने अपसुकच पाहायला पाहिजे होते ते न पाहता डायरेक्ट माझ्यावरती एफ आय आर चारशो बीसचा दाखल केला फसवणुकीचा केला पहिल्या केसमध्ये ही केस पाच वर्षांनी त्या व्यक्तीने दाखल केली त्या केसमध्ये मारहाणीचाही गुन्हा दाखल झाला मला म्हणजे प्रश्न पडतो की पाच वर्ष दहा वर्ष पंधरा वर्ष पूर्वीचे काहीतरी मॅटर काढायचे ज्याच्यात माझा काही संबंध नाही आणि ते गोष्टी समोर आणायच्या समाजात बातम्यांमध्ये पेपरमध्ये बदनामी करायची कुठेतरी माझ्या सामाजिक कार्याला माझ्या राजकीय कर्तृत्वाला या लोकांनी घाबरून अशा पद्धतीने माझे पाय खिसण्याचा प्रयत्न करत आहेत मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत पण मी एवढं सांगू इच्छिते या सगळ्या गोष्टींना मी न घाबरता मुतोट जवाब देणार आहे आणि या सगळ्या गोष्टी न्यायव्यवस्था मला न्याय शंभर टक्के देणार आहे कारण माझा कसलाच याच्यामध्ये मा रोल नाही गुन्हा नाही आणि माझा संबंध नाही राजकीय कार्यामध्ये आज मी गेले तीन वर्षे झाले सतत महाराष्ट्रामध्ये ओबीसी नेता म्हणून काम करते माझ्याकडे ओबीसी प्रदेश सचिव हे पद होतं पक्ष निरीक्षक म्हणून पद होतं विधानसभा निवडणूक पद होतं आणि आत्ता मी नुकताच शिवसेना गटामध्ये आदरणीय साहेबांच्या गटामध्ये प्रवेश केला तर कुठेतरी आपली ही प्रगती असते विरोधकांना जमत नाही आणि त्याच्यापोटी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्यात तर आता पुन्हा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येत आहेत अक्षरशः जे काही लोक खूप वर्ष झाली आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तुमल्या होत्या होत नव्हत्या आता त्या येत आहेत आणि मग कॉम्पिटिशनचा हा सगळा विषय आहे एखाद्या व्यक्तीच्या सामाजिक अब्रूला इज्जतीला हा खूप मोठा धक्का आहे आणि ही गोष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या देशामध्ये होऊ नये अशी माझी कळकळीची विनंती आहे